नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि एक कोलगेट स्माईल ताईला जरूर देत असाल. व्हिडिओ संपेपर्यंत चेहऱ्यावरची स्माईल कोणी जाऊ द्यायची नाही. व्हिडिओ आहे अमावस्येसाठी की अमावस्या येत आहे नऊला आणि दहाला, तर नऊच्या रात्री आपल्याला सगळे उपाय करायचे आहेत. तर अमावस्येला काय करायचं आहे, ही मौनी अमावस्या असती, यावेळी पितरांना खुश करून घेता येतं. ज्यांना मुलं होत नाहीयेत त्यांच्यासाठी सुद्धा या यातले काही उपाय फायदेशीर ठरतात. तर अमावस्येला दिलेले जरी मी पाच सहा उपाय सांगितले तरी त्यातला एक उपाय तरी जरूर करा, म्हणजे आपलं आयुष्य व्यवस्थित वळणाला लागतं. कोणत्याही अमावस्येला करावेत, पण काही अमावस्येच्या तिथी ठराविक असतात, त्या दिवशी हे सगळं नक्की करावं. तर मौनी अमावस्ये दिवशी नऊला नऊ तारखेला सकाळी लागती अमावस्या, त्याच्यामुळे नऊ तारखेच्या रात्री आपल्याला सगळे उपाय अमावस्येचे जे आहेत ते करायचे आहेत. आता दोन हजार चोवीस मधली ही अमावस्या येत आहे, तर शनीची साडेसाती मुख्य जे चालू आहे त्यासाठीचे उपाय पहिल्यांदा. मकर, कुंभ, मीन या राशींना साडेसाती चालू आहे, तसंच कर्क आणि वृश्चिक या राशींची ढय्या चालू आहे. म्हणजे या पाच राशींसाठी शनीला खुश करून घेण्यासाठी काही उपाय मी पहिल्यांदा सांगते आणि नंतर बाकीचे उपाय सांगते. तर आणि शेवट मी ऑफर सांगणार आहे, म्हणजे ज्याला जे बघायचंय त्यांना ते बघू शकता. शेवट मी पाच मिनिटं बडबडी करणारच आहे, ज्याला ऐकायच्यात गप्पा त्यांनी तेव्हा ऐका. तर काय करायचं आहे, ज्यांना शनीला पहिल्यांदा अमावस्या असू दे तरी सुद्धा त्या दिवशी शनीला जाऊन मोहरीचं तेल हे घालायचं आहे, त्यांच्या पायावर ओतायचं. शनीला वर्ण वगैरे तेल घालत जाऊ नका, शनीची दृष्टीला दृष्टी मिळवत जाऊ नका, शनीचं तिरकं दर्शन घेत जा, शनीच्या डायरेक्ट पायाकडे फक्त बघत जा, वरच्या मूर्तीकडे बघत जाऊ नका. त्याची दृष्टी आपली त्यांची दृष्टी एक होणं हे आधीच साडेसाती, त्यात ते चांगलं नाही. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाला, आता हा उपाय सगळेजण करू शकतात, साडेसाती आहे त्यांनी तर कराच करा, पण सगळेजण करू शकतात. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि त्यामध्ये चार पाच काळे तीळ आपले थोडेसे जरूर टाकावेत आणि पितरांना आपल्या आठवण काढावी की मी हा दीपक तुमच्यासाठी लावत आहे, तसाच दीपक माझ्या पण आयुष्यात येऊ दे, माझं आयुष्य प्रकाशमान होऊ दे, माझी मुलं बाळांना मुलं बाळं होऊ दे, लग्न ठरू दे, अभ्यास, जी काही अडचणी तुमच्या आयुष्यात पितृदोषामुळे येत आहेत त्यासाठी हा रामबाण खास उपाय आहे. त्याचपर्यंत त्याचबरोबर आज धकाधकीचं जीवन आहे, सगळ्यांना जमेल हे माहीत नाही, पण जमत असेल तर एकशे आठ प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला घाला. जसं आपण सोमवती अमावस्येला घालतो तर मौनी अमावस्येला सुद्धा चालतं, तर त्या घाला. आणि प्रत्येक प्रदक्षिणेबरोबर मंत्र म्हणा, ओम शन शनेश्वराय नमः, शनीचा मंत्र म्हणून एकशे आठ प्रदक्षिणा घाला. आता त्यातल्या त्यात खूप त्रास होत आहे, साडेसातीचा असो, आजारपणाचा असो, भांडणांचा असो, मुलं ऐकत नाही, जे मूल खूप हट्टी आहे, जे तुम्ही म्हणता ना तीन चार वर्षाची मुलं खूप हट्टी आहेत, काही ऐकत नाही, काय करत नाही, सगळ्यांसाठी आजारपण असो, चिडचिड असो, कुणीही असो, आपण स्वतः असो, त्या सगळ्यांसाठी थोडंसं जर तुम्हाला मातीच्या ह्याच्यात जमलं तर चांगलं, काशाच्या ह्याच्यात जमलं तरी चांगलं, दोन्ही नाही जमलं तर स्टीलच्या वाटीमध्ये थोडंसं मोहरीचं तेल घ्यायचं आणि त्यामध्ये तोंड बघायचं. आता हा उपाय जर तुम्हाला घरातल्या सगळ्यांना करायचा असेल तर एका वाटीमध्ये सगळ्यांनी तोंड बघितलं तरीही चालतं. तुम्हाला शास्त्राला धरून सांगते मी की कुणी तुम्हाला सांगेल वेगळ्या वेगळ्या वाट्या घ्या, वेगळं वेगळं तेल घ्या, कोणताही देव आपल्याला पैसे वाया घालव असं सांगत नाही. त्यामुळे तेल ते शेवटी तिथं शनीच्या पायावर जाणार आहे आणि ते वाहून तुम्हाला माहिती आहे बाहेरचे आणून परत विकतात. त्यामुळे थोडंसं तेल एका वाटीमध्ये घ्या, त्याच्यामध्ये सगळ्यांनी आपली आपली छाया बघा आणि ते तेल शनीला दान करा. म्हणजे जे काही त्रास तुम्हाला होत असतील ते त्रास सगळे कमी होतील. आजारपणाचे, चिडचिडीचे, मानसिक टेन्शनचे, अजून जे काही तुमच्या मागं लागलं असेल ते सगळं कमी होईल. म्हणून अमावस्येच्या दिवशी हा उपाय घरातल्या सगळ्यांनी त्याच्यात तोंड बघा आणि मारुतीच्या किंवा शनीच्या मंदिरामध्ये ते तेल अर्पण करा. त्याचप्रमाणे कर्म चांगली करा. साडेसाती चालू आहे, साडेसातीमध्येच कळतं आपल्याला आपली कर्म कशी आहेत ते, कारण साडेसात वर्ष शनी पिच्छा सोडत नाही, कुणाला करोडपती बनवतो तर कुणाला अगदी भिकारी बनवतो. एवढी ताकद आहे शनी महाराजांमध्ये, राहू महाराजांमध्ये. जरी हे कुपित ग्रह असले तरी सुद्धा त्यांच्यात पण शुक्रा इतकीच पावर आहे, कारण ती पावर असती ती आपल्या कर्माची. त्यामुळे चांगले कर्म करा. जरी आजपर्यंत वाईट आपल्या हातनं काही कर्म घडले असले तरी रोज देवाची माफी मागा. नाही तुम्हाला त्या माणसाची माफी मागायला लाज वाटती ना, तर देवासमोर माफी माणसाची मागितली तर त्याहून चांगलं, पण निदान देवासमोर मान्य करा, माझ्याकडनं या चुका झाल्यात, या जीवाला मी त्रास दिला, त्यासाठी मला माफ कर. देव माफ करतो, युनिव्हर्स माफ करतं आणि आपलं हे पण आयुष्य सुरळीत चालू होतं. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ घ्या किंवा गंगाजल घ्या. गंगाजल असेल तर प-, पवित्र नद्यांचं, पाच नद्यांचं पाणी आज सगळं सगळीकडे मिळतं, ते घ्या. त्याच्यातच थोडेसे काळे तीळ घाला आणि आंघोळ करा. त्याच्यामुळं गंगा स्नानाचं पण पुण्य तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर थोडासा रवा, थोडीशी साखर हे पिंपळाच्या खाली, वडाच्या खाली जिथं काळ्या मुंग्या तुम्हाला जास्त प्रमाणात दिसतील तिथं एक मुठभर घालून या, म्हणजे तुम्हाला तुमच्या तेवढ्या पापातनं मुक्ती मिळते. जेवढ्या मुंग्या खातील, जेवढं अन्नदान होईल, तेवढं तेवढं आपल्याला आपल्या पापातनं मुक्ती मिळत जाते. पित्रांना नैवेद्य काढा. अमावस्येच्या दिवशी सकाळी तुम्ही जो स्वयंपाक कराल किंवा थोडीशी खीर आणि चपाती करा, दही आणि भात याचा नैवेद्य पत्र्यावर ठेवा, स्लॅबवर ठेवा, बाहेर कुठं तुम्हाला ठेवता आलं तर ठेवा, पण पित्रांसाठी तो नैवेद्य जरूर ठेवा अमावस्येच्या दिवशी, म्हणजे त्यांना शांती लागते आणि आपल्याला ते कोणत्याही प्रकारचा त्रास देत नाही. ते खुश तर आपण पण खाली खुश असतो. दुसरी गोष्ट, जर हे काही जमत नसेल, आज धक्काधक्कीच्या जीवनात वरती पन्नासाव्या माळ्यावर जाऊन कधी तुम्ही घास ठेवणार, काय ठेवणार, तर काहीतरी आपल्यापासनं एखाद्याला दानधर्म करावा, गरीबाला दानधर्म करावा, किंवा काही नाही जमलं आपल्याला तर एखाद्या एखाद्या देवाच्या दानपेटीमध्ये नेऊन थोडेसे पैसे टाकावेत आणि सांगावं, हे माझ्या मी पित्रांच्या ह्याच्यासाठी टाकत आहे, तर माझ्या पित्रांना पित्रांचे आशीर्वाद मला मिळू दे आणि माझा घर संसार फुलू दे, हे सांगावं. त्याचबरोबर सकाळच्या वेळी जेव्हा अमावस्येला नऊच्या नंतर किंवा दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला सूर्य सापडतोय बरोबर, दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी पहिल्या किरणाला लाल त्याच्यामध्ये सूर्याला आधी पाणी देऊन घ्या आणि सूर्याच्या पाणी दिल्याच्या नंतर तो लोटा विसळून घेऊन त्याच्यामध्ये काळे तीळ घाला आणि दक्षिणेकडे तोंड करून पित्रांना हे द्या, पाणी द्या, म्हणजे पित्र आणखीन खुश होतील. तर हे सगळे उपाय होते शनी आणि पित्र अमावस्येच्या दिवशी खुश करून घ्यायचे. आता त्याचबरोबर घरातली निगेटिव्ह ऊर्जा काढून टाकायची असेल तर स्टार ऑफ डेव्हिडची कॅन्डल ही आपल्याला त्या दिवशी जाळायची आहे घरामध्ये. त्याचबरोबर प्रोटेक्शन सॉल्टचा घालून पाणी घालून सगळीकडनं फरशी पुसून घ्यायची आहे. अमावस्येच्या दिवशी घर, खिडक्या, दरवाजे, दार, जेवढी घराची आपल्याला स्वच्छता करता येईल तेवढी स्वच्छता करावी आणि त्याच्यानंतर प्रोटेक्शन सॉल्ट घालून आपलं फरशी स्वच्छ पुसून घ्यावी. तिसरी गोष्ट परवा सांगितलंय मी की कांद्याचा पाला, लसणाचा पाला एकत्र करून त्याची धुनी घराला द्यावी. शक्य नसेल आपले होमाचे कप मिळतात छोटे छोटे, त्या कपानं अख्ख्या घरभर धुनी द्यावी. भीमसेन कापरानं घरभर धुनी द्यावी. नारळावर कापूर ठेवून कापूर होम करून घरभर नारळ फिरवून दरवाजावरनं फिरवून नारळ बाहेर फेकून द्यावा. या छोट्या छोट्या गोष्टींनी अमावस्येच्या दिवशी केल्या तर आपल्याला सुख, समाधान, शांती प्राप्त होते. घरात आलेली निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते आणि पॉझिटिव्ह ऊर्जांना आपलं घर भरभरलेलं असतं. त्याचबरोबर अमावस्येला करायची आणखीन एक रेमेडी तुम्हाला सांगते. संपूर्ण जे व्हिडिओ बघतील त्यांना या अमावस्येमधनं घरामध्ये एवढी शांतता मिळेल की हे करू शकत नाही. ज्या आपल्या चिली फिक्स असतात, ज्या आपण खातो त्या डोमिनोजला काय तुमचा असतो पिझ्झा पिझ्झा, त्याला त्या चिली फिक्स ज्या असतात त्या, किंवा मग घरात दोन मिरच्या तांबड्या असतील त्या क्रश करा थोड्याशा मिक्सरला आणि त्या घराच्या चारी कोपऱ्यांमध्ये एखाद्या पुडीमध्ये, घरात लहान मुलं असली तर पुड्या व्यवस्थित ठेवा, घराचे चारी कोपरे टॉयलेट बाथरूम सोडून त्याच्यामध्ये चारी ठिकाणी त्या मिरच्यांच्या पुड्या ठेवा आणि सकाळी उठल्या उठल्या ते बाहेर डस्टबिनमध्ये टाका किंवा एखाद्या झाडांमध्ये सोडा. जे तुम्हाला शक्य असेल ते करा. त्याचा इफेक्ट तुम्हाला जाणवेल की घरातली निगेटिव्ह ऊर्जा ही काय, तुम्हाला मागं पण सांगितलं होतं, मिरची हे लिंबू कुणाला आवडतं, का लावतो आपण घराच्या बाहेर, की अलक्ष्मी जी आहे तिनं ते तिथंच खात बसावं, तो तिचा नैवेद्य असतो, लक्ष्मी मातेनं आतमध्ये यावं यासाठी. त्याचबरोबर या दिवसापासनं जो आपला कॅन्डल रेमेडी आहे अकरा दिवसाची, जी मनी कॅन्डल छोट्या छोट्या आपण तयार केलेल्या आहेत त्याची जी अकरा दिवसाची रेमेडी आहे ती पण चालू करू शकता. ओरा साबण अमावस्येच्या नंतर तीन चार दिवसांना जो वापरायचा आहे तो पण वापरू शकता. एकंदर आयुष्य तुमचं सगळं सुरळीत चालण्यासाठी मला जेवढे प्रयत्न करता येतात तेवढे मी करते. त्याचप्रमाणे नवग्रह चौकी, नवग्रह ऑइल जे तुम्हाला शक्य असेल ते घेत जा, कारण सारे ग्रह खुश तर आपण खुश, लक्षात ठेवा. जन्म दिलेला आपल्याला जी वेळ असती, देवानं जी घडवलेली आपली पत्रिका असती त्याप्रमाणे आपलं जीवन चालत असतं. आणि त्याच्याबरोबरच हे कर्म आपल्याला वाईट करायला कोण लावतं? ग्रह लावतात. बुद्धी कोण फिरवतं? ग्रह फिरवतं. म्हणून पहिलं खुश ग्रहांना करायचं. विद्यार्थ्यांसाठी सरस्वती क्रिस्टल महत्वाचा आहे. नवग्रह चौकीवर ऑफर आहे. लक्ष्मी पिरॅमिड तुम्ही अमावस्येच्या दिवशी पूजन करू शकता, त्यावर ऑफर आहे. लक्ष्मीच्या पावलांवर ऑफर आहे. काल सगळ्या ब्रेसलेटवर ऑफर होती ह्याच्या राशीच्या. आज मला काल नसेल तुमचे, मी ज्यांचे मेसेज काल नाही पाहिले त्यांनी आज मला मेसेज करा, ज्या ज्या राशीची ब्रेसलेट आहेत ते मी तुम्हाला देईन. त्याचबरोबर वॉटर बॉटल, वॉटर बॉटलवर ऑफर दोन दिवस अजून शिल्लक आहे. एक चार चार ते पाच बॉटल आहेत, त्याच्यावर चांदीचा पेन तुम्हाला मिळू शकतो. परत ती ऑफर बंद होणार आहे. अजून तुम्ही माझ्याशी वरती दिलेल्या नंबरवरती मी अगदी कळकळीचे हात जोडून विनंती करते की प्लीज कॉल करू नका, प्लीज. खूप काम असतं आणि कॉल मला डिस्टर्ब करतात. तर तुम्ही तिथं जे तुम्हाला हवं ते व्हॉइस रेकॉर्डिंगवर माझ्याशी बोलत जा, हाय करून नंबरवरती घेत जा. तुम्ही पैसे भराल अकरा तारखेला आणि मला जर ओरडत बसाल तर अकरा तारखेला पैसे भरले तर अजून आम्हाला मिळाले नाही, किंवा तुम्ही दाजींना फोन कराल अकरा तारखेला पैसे भरले, असं होत नाही. दाजींना त्रास देऊ नका, कारण ते उद्योगात असतात, गाडीवर असतात आणि तुम्ही त्यांना फोन करता, हे मला अजिबात आवडत नाही. यापुढं फक्त कुरिअरचं काही प्रॉब्लेम असेल तरच दाजींना फोन गेला पाहिजे. ही वस्तू कशी वापरू, या वस्तूचे दर काय, त्याला ह्याला छोटीशी आशाच्या नंबरला आमचा नंबर येत नाही म्हणून आम्ही तुम्हाला फोन करतो, मला चालणार नाही. तर मी या व्यक्तींना काहीही देणार नाही. तुमचं कुटुंब आहे, तुमची मी ताई आहे, तसेच ते तुमचे दाजी आहेत, त्यामुळे त्यांची काळजी करणं हे तुमचं पण काम आहे.
तर प्लीज फक्त मी आधीच सांगते, माझ्याकडनं जे घ्यायचं आहे ना, एक महिना ज्यांना पेशन्स आहेत की ते ताईनं एक महिन्यानं देऊ दे मला, माझा ताईवर विश्वास आहे, ताई तुला जेव्हा वेळ होईल तेव्हा पाठव. ही जिथं तुमच्या मनाची तयारी आहे तिथंच काही माझ्याकडनं मागवा, पण घाई गडबडीत मी काही देऊ शकत नाही, कारण रेकी करणं हे एवढं अवघड आहे. त्या रेकीसाठी मला सतरा नियम पाळावे लागतात आणि कधी कधी तुमच्या लोकांमध्ये एवढे ब्लॉकेजेस असतात. रेकीचा हा नियम नाही आहे की जे ब्लॉकेजेस दिसतात अति मोठा असेल तरच आम्ही तुमच्याशी चर्चा करू शकतो, नाहीतर आम्ही आमच्या ऊर्जेनं ते ब्लॉकेजेस काढायचा प्रयत्न करत असतो. एकेका वस्तूला कधी कधी दोन दोन तास जातात रेकी करायला, त्यावेळी त्या वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचतात, त्यावेळी तुम्ही फोन उचलत नाही. हां, अजून एक गोष्ट म्हणजे बऱ्याच लेडीजना हे प्रकार करतायत की पतीला माहीत नसतं, तुम्ही मागवता, फोन नंबर पतीचा दिलेला असतो आणि ते दाजींना म्हणतात आम्ही इथं काही मागवलंच नाही तर तुम्ही आमच्या घरी पाठवलं कशाला, काय कोण आहे तुम्ही, काय आहे तुम्ही, असं दाजींनाच विचारलं जातं तुमच्या पतिदेवांकडनं. तर प्लीज असं काही करू नका. आपण एक कुटुंब आहोत, कोणालाही त्रास नाही झाला पाहिजे. आनंदानं माझ्या वस्तू, माझी ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, तुमचंही चांगलं झालं पाहिजे आणि माझंही कुटुंब चांगलं राहिलं पाहिजे, याचा थोडासा विचार करा. वरती दिलेल्या नंबरवर जर कोणी कॉल केला तर त्या व्यक्तीला मी ब्लॉक करेल. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे माझा सडेतोड स्वभाव आहे, मला कुचकी म्हणा, मला खडूस म्हणा, मला अजून काय जगात काय काय नावं असतील ती सगळी द्या, मला काही फरक पडत नाही. माझे जे रूल आहेत त्याप्रमाणेच मी आजपर्यंत वागत आले आणि त्याप्रमाणेच पुढं वागेन. ऑफर म्हणजे ऑफर, त्या दिवसाची ऑफर आहे, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पण ऑफर असती, त्याच वेळात तुम्हाला पण ऑफर काढते कशासाठी मी, की बाबा ज्यांना नाही घ्यायला जमत ते माझा पाच तोटा होऊ दे, पण तुम्हाला ज्यांना नाही घ्यायला जमत ते तुम्ही रिक्वेस्ट करता, ताई ही गोष्ट ऑफरमध्ये काढ, ही आम्हाला घ्यायची आहे घ्यायची आहे, त्यावेळी मी कसं तरी काहीतरी ॲडजस्ट करून ऑफर काढत असते. तर ऑफरचा लाभ घ्या. ऑफर म्हणजे तेच दोन दिवस, त्याच्यानंतर नाही. मी कोणाशीही भेदभाव करत नाही, सगळेजण माझ्याशी सारखे आहेत. तुम्ही ऑफरमध्ये पैसे भरले तुम्हाला ऑफरचंच मिळेल, तुम्ही दोन हप्त्यात पैसे भरले तुम्हाला ऑफर मिळणार नाही. हे सगळे रूल मी तुम्हाला सांगत असते आणि त्याचप्रमाणे तुम्ही वागावं ही माझी इच्छा आहे. सगळे व्हिडिओ छोटीशी आशाला आहे, तरीसुद्धा मी शॉर्ट व्हिडिओ करायचा प्रयत्न करत आहे. माझ्या वेळेतनं मला जेवढा वेळ मिळेल तेवढा ते व्हिडिओ माझ्याकडे जो असेल तो तुम्हाला मी पाठवत जाईल, नाहीतर थोडेसे कष्ट इथं वीस वीस मिनटं ताई बडबडती, तर पाच मिनटं आपल्याला जे तुम्ही मागवता कसं बरं लोक की पाहिल्याशिवाय मागवता का, ही वस्तू कशी वापरायची ताई सांग. आता लेडीजनं डाव्या हातात आणि पुरुषांनी उजव्या हातात हे वाक्य मी आजपर्यंत किती वेळा बोललीये, किती व्हिडिओमध्ये, हेच कुणी जर मला सांगितलं ना तर मोठं बक्षीस मी त्यांना देईन.
रोज तर रोज सांगत असते मी की हे कसं वापरायचं, तरी पण तुमचा तोच प्रश्न असतो, ताई हे ब्रेसलेट कसं वापरायचं. संपूर्ण माहिती प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या असती की कोणतीही माझ्याकडनं आलेली वस्तू ही चोवीस तास देवघरात ठेवायची, त्याचा ओरा क्लीन करायचा, त्याला उदबत्त्या ओवाळायच्या आणि चोवीस तासानं ती वापरायला सुरुवात करायची. बॉटल तुम्ही घरी नेता, डायरेक्ट फरशीवर ठेवता, त्याच्या ऊर्जा राहत नाहीत. काही ना काही खाली ठेवत जा रे की सगळी जमिनीत जाती ऊर्जा. जेव्हा पावर वाढती ना तेव्हा ती जमिनीत जाती आणि तुम्ही ती बॉटल जमिनीवर ठेवता आणि त्याचे फोटो मला पाठवता. काय उपयोग राहिला एवढे मी तुम्हाला तीन तीन तास तुमच्या सहा सहा जणांना रेकी देऊन. या गोष्टी लक्षात घ्या, या तुमच्यासाठीच चांगल्या आहेत. ज्यांना माझ्या काही बोलण्याचा राग आला असेल तर मनापासून माफी मागते मी, तुम्हाला राग आला असेल तर, पण प्लीज तुमचे जसे संसार आहेत तसेच माझे पण आहेत, तर खरंच दाजींना त्रास देऊ नका. फक्त आणि फक्त कुरिअरचे काही घोळ झाले तर दाजींना फोन करत जा, तिथं दाजी तुम्हाला व्यवस्थित उत्तर देतील. नावरस नाव काढायचं असेल तर मला विचारत जा, दाजींचा नंबर घेत जा, त्यांची फी त्यांना पे करत जा आणि नावरस नाव विचारून घेत जा. तर या प्रकारे सढळ स्वच्छ काम असं चालू आहे माझं. ह्या कामामधनं जे तुम्हाला मिळतं हे तुम्हाला भरभरून मिळतं, हे तुम्हालाही माहिती आहे. ज्यांना ज्यांना जे अनुभव येतात ते मला तिथं किमती विचारण्यापेक्षा अनुभव शेअर करा. एकमेकाला वाचून उल्हास येतो आणि ते अजून त्याच्यामध्ये त्यांची पण प्रगती होती. त्यांनी जर काही घेतलं तर त्यांची प्रगती होती किंवा त्यांना एक वाचून आनंद वाटतो. हे काम करत जा. तर चला बास, अमावस्येचाही व्हिडिओ लक्षात आला, माझी बडबडही लक्षात आली असेल तर आजचा व्हिडिओ इथंच पास करते. परत भेटूया नवीन व्हिडिओ बरोबर, नवीन माहिती बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.